नमस्कार, माझं नाव Atul Bhilare. अ, मागील बारा वर्षापासून मी वॉटर प्युरिफिकेशनमध्ये काम करत आहे आणि आता रिसेंटली आम्ही वॉटर सॉफ्टनरमध्ये काम करायला चालू केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून वॉटर सॉफ्टनरचे माझे काही स्टेटस पाहिले असतील, पण अजून बऱ्याच जणांना हे माहीत नाही की वॉटर सॉफ्टनर म्हणजे नक्की आहे काय आणि तो कसा काम करतो. त्यासाठी मी रिसेंटली आता Ranjangav मध्ये आमच्या टीमने एक प्रोजेक्ट केलेला आहे. O R G कंपनीचा एक hundred R B F T, B F T म्हणजे बिफोर टँक इन्स्टॉलेशन केलेलं आहे. तर या प्रोजेक्टमध्ये काय काय आम्ही प्रोसेस केली मी थोडक्यात तुम्हाला ते सांगतो. तर सर्वात प- प्रथम कस्टमरची आम्हाला रिक्वायरमेंट आली त्यावेळेस आम्ही साईट व्हिजिट केली आणि साईट व्हिजिटमध्ये आम्हाला असं कळून आलं की पाण्याचा हार्डनेस आहे तो अंदाजे साडेचारशे ते पाचशेच्या आसपास होता आणि टी डी एस पण तेवढाच होता जवळपास. तर कस्टमरचे काही प्रॉब्लेम्स होते की नळ चोकअप होत होते, वॉशिंग मशीन मेंटेनन्समध्ये होती, सोलरच्या ज्या ट्यूब्स आहेत त्या कधी कधी ब्रेक्स होत होत्या आणि केस गळतीचे वगैरे प्रॉब्लेम होते आणि कपड्याचा कलर जाणं, ह्या बरेचशा असे समस्या त्यांच्या होत्या. मग त्यांना आम्ही जो रेझिन बेस वॉटर सॉफ्टनर आहे तोच रेकमेंडेशन केलेला आहे. हार्डनेस टेस्ट केल्यावर आम्ही त्यांना एक hundred R B F T, का तर त्यांच्या फॅमिलीमध्ये साधारणतः सहा ते आठ पर्सन्स होते, त्यामुळे त्यांना आम्ही एक ताशी तीन हजार प्रति लिटरचं हे मॉडेल सजेस्ट केलं. सर्व फायनल झाल्यानंतर आम्ही इन्स्टॉलेशनची प्रोसेस आज कंप्लीट केलेली आज सकाळी येऊन आम्ही मी आणि माझ्या टीमनं. तर हे जे आम्ही आता प्रोडक्ट बसवलेले आहे याच्यामध्ये आम्ही ऑटो वॉल दिलेला आहे. मॅन्युअल वॉल आम्ही सजेस्ट करत नाही कस्टमरला कुठल्याच. तर हे जे रिजनरेशनची प्रोसेस आहे, बॅकवॉशची प्रोसेस आहे, ती सर्व जी काय आहे ते हा ऑटोमॅटिक वॉल जो आहे तोच करतो. इव्हन यामध्ये एकदा जर आपण मीठ टाकलं, चार टाइमचं मीठ आपल्याला या ब्रांड टँकमध्ये एकदाच टाकता येतं. सुरुवातीला कस्टमरचं जी पाईपलाईन होती डायरेक्ट टाकीत गेली होती, तिला आम्ही टी मारून बायपास करून घेतली आणि ती एका बॅक फिल्टरमध्ये दिली. जरी टाकीतनं खालच्या काही घाण आली तरी ती यामध्ये अडकेल आणि इथून पुढे पाणी वॉटर सॉफ्टनरमध्ये जाईल. वॉटर सॉफ्टनर आयन एक्सचेंजची प्रोसेस करेल आणि आउटपुट झालेलं पाणी आम्ही परत मेन लाईननं वरच्या टाकीमध्ये स्टोअर करतोय. तर आम्ही ऑटोमॅटिक वॉटर सॉफ्टनर का सजेस्ट केला? या अगोदर आम्ही मॅन्युअल वॉटर सॉफ्टनरवर काम केलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणचा आमचा साईडवरचा हा अनुभव आहे की रिजनरेशनची प्रोसेस कस्टमर स्वतः करत नाही. किती सांगितलं काहीतरी ते लक्षात राहत नाही आणि वेळ खाऊ प्रोसेस आहे फार, ती कस्टमरकडनं होत नाही. त्यामुळे बऱ्याच साईडवर हा अनुभव आलेला आहे की सॉफ्टनर असे जे असे पडू नयेत एवढा खर्च करून सुद्धा. त्यामुळे कस्टमरला आम्ही रेकमेंड करतो थोडासा खर्च जास्त होईल पण नेहमी एक ऑटो वॉटर सॉफ्टनरमध्येच काम केल्याने व्यवस्थित रिझल्ट त्यांना मिळेल. आता हा प्रोजेक्ट ऑलमोस्ट आमचा कंप्लीट झालेला आहे. आम्ही सॅम्पल पण टेस्ट केलेला आहे पाण्याचा. जो हार्डनेस पाचशे होता तो आता झिरो पी पी एमवर आलेला आहे. उद्यापासून कस्टमरला आंघोळ करताना किंवा इतर घरामध्ये पाणी वापरताना त्यांना त्याचा अनुभव येणारच आहे, कारण त्यांनी पूर्ण घरासाठी बसवून घेतलेला आहे. आणि कस्टमर फीडबॅक आम्ही लवकर त्या साईडवर घेऊन पुन्हा घेऊ आणि एक चांगली सर्व्हिस द्यायचा त्यांना प्रयत्न करू.
इथून पुढे मी तुम्हाला या, या साईटवर वॉटर सॉफ्टनर कसा इन्स्टॉल केला त्याची प्रोसेस थोडक्यामध्ये दाखवणार आहे. वॉटर सॉफ्टनर का बसवावा लागला आणि वॉटर सॉफ्टनर बसवल्यानंतर काय काय फायदे ग्राहकाला मिळणार आहेत हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगतो. काही दिवसांपूर्वी आम्ही ज्या बंगल्यावर हा वॉटर सॉफ्टनर बसवलेला आहे त्या ओनरचा आम्हाला कॉल झाला. आम्ही साईट व्हिजिट केली तर त्यांनी सांगितलं की इथे क्षार खूप आहेत पाण्यामध्ये. त्यांच्या बाथरूमच्या ज्या काही महागड्या फिटिंग्स होत्या, नळ्स होते, शॉवर्स होते, ते सारखे सारखे चोकअप होत होते आणि त्यांच्यावर पाण्याचे क्षाराचे डागसुद्धा पडत होते. बाथ बाथरूमची जी फरशी आहे त्याच्यावर सुद्धा क्षारामुळे एक थर साठत होता. सोलर पॅनलच्या ज्या ट्यूब्स आहेत त्यामध्ये सुद्धा खूप क्षार साठत होते आणि पाणी तापायला सुद्धा त्यामुळे उशीर होत होता. त्याचबरोबर एका एक दोन वेळा सोलरच्या ज्या ट्यूब्स आहेत त्यासुद्धा जास्त क्षार साठल्यामुळे तुटल्या फुटल्या होत्या. इलेक्ट्रिसिटीसाठी त्यांचा जो सोलर पॅनल्स होते त्याच्यावर सुद्धा पाण्याने धुतल्यानंतर क्षाराचे डाग पडत होते आणि हार्ड वॉटर असल्यामुळे घरामध्ये केस गळतीचं प्रमाणही सर्वांना जाणवत होतं. घरामध्ये जो आर ओ वॉटर प्युरिफायर होता त्याचे फिल्टरसुद्धा वारंवार हार्ड वॉटरमुळे खराब होत होते. एकंदरीत ग्राहकाच्या सर्व समस्या ऐकून घेता आम्हाला एक लक्षात आलं की ग्राहक हा जास्त क्षारयुक्त पाण्यामुळे किंवा हार्ड वॉटरमुळे त्रस्त झालेले आहे आणि त्यांना एक सॉफ्ट वॉटरसाठी आम्ही रेझिन बेस वॉटर सॉफ्टनरच रेकमेंड केला. ग्राहकाच्या सर्व समस्यांचं आम्ही निराकरण केलं आणि त्यानंतर ग्राहकाने आम्हाला ॲडव्हान्स पेमेंट दिले. ॲडव्हान्स पेमेंट मिळताच आम्ही कंपनीमध्ये ऑर्डर प्लेस केली ओ आर जीमध्ये आणि ओ आर जी कंपनीने काही दिवसातच कस्टमरच्या साईटवर वॉटर सॉफ्टनर डिलिव्हर केला. इन्स्टॉलेशनच्या दिवशी आम्ही साईटवर गेल्यावर सर्वप्रथम डिलिव्हर झालेल्या वस्तू चेक करून घेतल्या की ज्या लिस्टप्रमाणे आम्ही वस्तू ऑर्डर केल्या होत्या त्या सर्व आलेल्या आहेत की नाही आणि सर्व वस्तूंची कंडिशन चेक केली. स्टेप बाय स्टेप आलेल्या सर्व वस्तू अनबॉक्सिंग करून घेतल्या आणि त्यानंतर इन्स्टॉलेशनची प्रोसेस सुरू केली. मी आणि माझ्या टीमने स्टेप बाय स्टेप सर्व वस्तू असेंबल करायला सुरुवात केली. सर्वात प्रथम आम्ही ब्रायन टँकची जी असेंब्ली आहे ती फिटिंग करून घेतली. या ब्रायन टँकचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही चार वेळेसचं मीठ या ब्रायन टँकमध्ये एकाच वेळेस टाकू शकता. इतर वॉटर सॉफ्टनरमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळी रिजनरेशनच्या वेळेस मीठ मॅन्युअली टाकावं लागतं. ब्रायन टँकची असेंब्ली उरकल्यावर माझ्या पार्टनरने जो बॅक फिल्टर आहे त्याची असेंब्ली सुरू केली. बॅक फिल्टरचा उपयोग असा होतो की जे आपल्या बोरवेलमधून किंवा टाकीमधून जे पाणी वरती जाणार आहे त्यामध्ये जी काही माती आहे ती वॉटर सॉफ्टनरच्या रेझिनमध्ये जाण्यापासून बॅक फिल्टर वाचवतो. सर्व माती जी काय असेल ती बॅक फिल्टरमध्ये जमा होते आणि आपल्याला ती बाहेरच्या बाहेर साफ करता येते. यामुळे आपल्या रेझिनची लाईफसुद्धा खूप वाढते. आम्ही आमच्या सर्व प्रोजेक्टमध्ये बॅक फिल्टर हा कंपल्सरी देतो. बॅक फिल्टरची असेंब्ली झाल्यावर आम्ही व्हेसल अनबॉक्सिंग करून घेतला. हा तेरा चोपन्न साईजचा व्हेसल आहे. यामध्ये पंच्याहत्तर लिटर रेझिन बसते. जेवढं जास्त रेझिन तेवढा रिजनरेशनचा कालावधी अधिक. व्हेसलच्या साईजचं सिलेक्शन करताना किंवा कोणता वॉटर सॉफ्टनर किती कपॅसिटीचा बसवायचा आहे हे सिलेक्ट करायच्या अगोदर आम्ही साईट व्हिजिट करतो. फॅमिलीमध्ये किती मेंबर्स आहेत ते पाहतो आणि पाण्याचा हार्डनेस चेक करतो आणि त्यानुसार मग आम्ही कोणता वॉटर सॉफ्टनर इथे सुटेबल होईल त्या प्रोजेक्टला त्यानुसार आम्ही कस्टमरला रेकमेंडेशन करतो.
यानंतर वॉटर सॉफ्टनर बसवण्यासाठी एका आम्ही जागेची निवड केली. जागेची निवड करताना प्रामुख्याने दोन गोष्टींचा विचार करावा लागतो. पहिली म्हणजे जो पाण्याचा पाईप आपला वरती टाकीमध्ये जातोय त्याच्याजवळ वॉटर सॉफ्टनर नेहमी बसवावा, जेणेकरून प्लंबिंगचा खर्च कमी होतो. आणि दुसरं म्हणजे जिथे वॉटर सॉफ्टनर बसवायचं आहे तिथे एक लाईट पॉईंट सहा एम्पियरचा असणे जरुरी आहे. आता वेळ झाली होती वेसलमध्ये रेझिन भरण्याची. एकूण या वेसलमध्ये पंच्याहत्तर लिटर रेझिन भरायचं होतं. पंचवीस लिटर रेझिनची एक बॅग असते. अशा तीन बॅग या वॉटर सॉफ्टनरसोबत येतात. आता वॉटर सॉफ्टनरमध्ये मुख्य रोल हा रेझिनचाच असतो. रेझिन हा वाळूसारखा दिसणारा एक गुळगुळीत असा पदार्थ असतो. ज्यावेळेस पाणी रेझिनमधून पास होतं त्यावेळेस हे रेझिन पाण्यामधील कॅल्शियम आणि मॅग्नेशियम स्वतःपाशी ॲब्झॉर्ब करून ठेवतं आणि सोडियम आयन रिलीज करतं, जेणेकरून पाणी सॉफ्ट बनतं.
ओआरजीनं हे एक चांगलं केलेलं आहे की रेझिन भरण्यासाठी इथून बऱ्याच वेळा रेझिन सांडायचं, फनलचा उपयोग करून व्यवस्थितपणे भरता येईल.
वॉटर सॉफ्टनरचं इन्स्टॉलेशन करताना रेझिन फिलिंग करणं ही सगळ्यात वेळखाऊ आणि किचकट अशी प्रोसेस आहे. जेवढा मोठा वॉटर सॉफ्टनर तेवढा जास्त वेळ रेझिन रे फिलिंग करायला जातो. आम्ही तिघांनी मिळून एक अर्ध्या तासामध्ये पंच्याहत्तर लिटर रेझिन वेसलमध्ये लोड करून टाकलं. रेझिन पूर्णपणे फिलअप झाल्यावर विशाल सरांनी ओ आर जीचा ऑटोमॅटिक जो मल्टीपोर्ट वॉल आहे तो फिटिंग करून घेतला. तुम्ही हा जो पाहत आहात तो एक ऑटोमॅटिक ओ आर जी कंपनीचा मल्टीपोर्ट वॉल आहे. वॉटर सॉफ्टनर घेताना तुमचा मल्टीपोर्ट वॉल ऑटोमॅटिक आहे की मॅन्युअल आहे या गोष्टीचा तुमच्या वॉटर सॉफ्टनरवर खूप मोठा फरक पडतो. वॉटर सॉफ्टनर घेताना मल्टीपोर्ट वॉल कोणता घ्यायचा हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. मल्टीपोर्ट वॉल दोन प्रकारचे येतात, एक ऑटोमॅटिक जो आम्ही आता यूज केलेला आहे आणि दुसरा असतो तो manual multiport valve. Water softener वापरत असताना तुम्हाला काही ठराविक दिवसानंतर रिजनरेशनची प्रोसेस करावी लागते. रिजनरेशनची प्रोसेस म्हणजे थोडक्यात जे रेझिन वॉटर सॉफ्टनरमध्ये आहे त्याला मिठाच्या पाण्याने वॉश करावं लागतं. जर तुमचा मल्टीपोर्ट वॉल ऑटोमॅटिक असेल तर ही रिजनरेशनची प्रोसेस मल्टीपोर्ट वॉल स्वतःहून करतो, आपल्याला काही करावं लागत नाही. आणि या उलट जर तुमचा मल्टीपोर्ट वॉल मॅन्युअल असेल तर ही सर्व प्रोसेस तुम्हाला तिथे थांबून हाताने करावी लागेल किंवा कोणाला तरी पैसे देऊन ती करून घ्यावी लागेल, याने खर्चात वाढ होते. मॅन्युअली रिजनरेशनची प्रोसेस फार वेळखाऊ आहे आणि कुठे ना कुठेतरी नंतर कालांतराने कस्टमर या प्रोसेसला कंटाळतो. त्यामुळे आम्ही कस्टमरला मल्टीपोर्ट वॉल घेताना नेहमी ऑटोमॅटिक घ्या असे सजेस्ट करतो. रेझिन फिलअप करून झालं, मल्टीपोर्ट वॉल लावून झाला, आता प्लंबिंग कामाची वेळ झाली होती. मेन लाईन जी वरती टाकीकडे जात होती पाण्याची, तिला वॉटर सॉफ्टनरकडे डायव्हर्ट केले.
आता ही जी लाईन आहे ती वरती मेन टाकीमध्ये जात होती.
तर इथे एक वॉल बसवला आणि इथून पाणी आउट केलेलं आहे. आता हे पाणी जाणार आहे सॉफ्टनरला आणि सॉफ्टनरमधलं जे पाणी सॉफ्ट होऊन येईल ते परत याच लाईनला इथे कंटिन्यू केलं आणि ते आता टाकेत जाईल.
थोड्याच वेळात आमचं प्लंबिंगचं काम उरकलं. पूर्ण वॉटर सॉफ्टनरला पाण्याचे कनेक्शन दिल्यावर सॉफ्ट झालेलं पाणी पुन्हा वरच्या मेन स्टोरेज टँकमध्ये सोडून दिलं. मल्टीपोर्ट वॉलमध्ये काही महत्त्वाच्या सेटिंग्स करून घेतल्या, जशा की बॅकवॉशचा टाईम, रिजनरेशनचा टाईम, नंतर ब्राइन टँक रिफिलचा टाईम आणि रिन्स किती वेळ करायचं. या सर्व सेटिंग झाल्यानंतर वॉटर सॉफ्टनर वापरासाठी पूर्णपणे तयार होता. विशाल सरांनी कस्टमरला साईडवरच एक छोटासा वॉटर सॉफ्टनरचा एक डेमो दिला. वॉटर सॉफ्टनरच्या बाबतीत काय काळजी घ्यायची या बाबी त्यांनी कस्टमरला सांगून दिल्या. हे सर्व झाल्यावर आम्ही जे फायनल आमचं आउटपुट निघालं होतं पाण्याचं, त्याचा हार्डनेस चेक केला तर तो झिरो पी पी एम आला आला होता. म्हणजे पाण्याचा पूर्ण हार्डनेस वॉटर सॉफ्टनरने काढून टाकला होता. एकदम पाणी सॉफ्ट झालं होतं. हे सर्व झाल्यावर आम्ही ब्राइन टँकमध्ये मिठाच्या टॅबलेट्स ॲड केल्या. जसं की मी तुम्हाला मागे सांगितलं की या ब्राइन टँकमध्ये आपण पुढच्या चार वेळेसच्या रिजनरेशनचं मीठ एकाच वेळी टाकू शकतो. प्रत्येक वेळेस कस्टमरला ब्राइन टँकपाशी यावं लागणार नाही आहे. या सॉल्ट टॅबलेट आपोआपच विरघळतात आणि सिस्टम रिजनरेशनची प्रोसेस स्वतःहूनच करून घेतं.
तर हा जो प्रोजेक्ट केलेला आहे आम्ही तो राजेश लांडे साहेबांच्या घरी केलेला आहे आणि आता तर अजून काही त्यांनी प्रोजेक्ट प्रोडक्ट वापरलेलं नाही आहे. सॉफ्टनरचं पाणी ते वापरतील आणि आम्ही एक आठवडाभरानंतर त्यांच्याकडनं फीडबॅक घेण्यासाठी येऊ. तरी त्यांना एक ओव्हरऑल आमचं आज जे काही काम होतं ते कसं वाटलं, काय तुमचे एक दोन शब्द सांगा आम्हाला.
नाही, काम तुम्ही आले, मटेरियल आणलं, तुम्ही वरती घेऊन आले आणि फिटिंग व्यवस्थित केलं. आम्हाला कुठल्या गोष्ट हे आणा ते आणा काय केलं नाही, ते सर्व घेऊन आले आणि व्यवस्थित इथं आम्हाला जोडून दिली इन्स्टॉल. आता हे बसवल्यावर आम्हाला उद्या त्याचा अनुभव येईल, पाणी कसं येते काय येते, त्याच्यावरून आम्ही तुम्हाला मग त्याचं हे सांगू.
हो नक्कीच.
हो,
भविष्यात जरी काही तुमची तक्रार असेल तरी आम्ही कळवा, व्यवस्थित आम्ही ते सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करू तुमचा.
शं शंभर टक्के आम्हाला हे बसवण्यासाठी दीपक लांडे यांनी अं, प्रोत्साहन केले की तुम्ही हे बसवा, म्हणजे तुमचा हार्डनेस आणि हे कमी होईल. त्यामुळे त्यांच्या या सांगण्यावरून आम्ही हा प्रोजेक्ट इथं बसवलेला आहे.
नाही, नक्कीच कमी होईल. सरांचा एक जवळजवळ नाही म्हटलं तरी दहा ते बारा वर्षाचा अनुभव झालेला आहे क्षेत्रामधल्या.
ओके ओके thank you, धन्यवाद.
धन्यवाद
धन्यवाद.
काम करण्याची संधी दिल्याबद्दल आभारी आहे.
ओके.
आणि अशा प्रकारे मी आणि माझ्या टीमने एक चांगल्या प्रकारे टीमवर्क करून एक चांगला असा प्रोजेक्ट कस्टमरला हँडओव्हर केला. भविष्यात आम्ही जे काही नवीन सॉफ्टनरचे प्रोजेक्ट करू ते या चॅनलवर अपलोड करू, जेणेकरून तुम्हाला ते पाहता येतील. आमचं काम जर तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमची वॉटर सॉफ्टनर रिलेटेड काही जरी क्वेरी असेल तर दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं आम्ही नक्की देऊ.